सोलापूर जिल्ह्यातील करकंब येथे पहिल्यांदाच गोपालकाला निमित्ताने भव्य आणि दिव्य अशी दहीहंडी उत्सव सोहळा शिवशंभो प्रतिष्ठान करकंब यांच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून भावी आमदार रणजित भैया शिंदे व करकंब गावचे उपसरपंच व भावी जिल्हा परिषद सदस्य आदिनाथ देशमुख, तसेच या कार्यक्रमास प्रमुख आकर्षक म्हणून शिवकन्या तोडकर यांचे स्वागत डीजे व हलगीच्या सहाय्याने होणार आहे. या कार्यक्रमाचे बक्षीस 1,55,555 वितरण होणार आहे मान्यवरांच्या हस्ते. या कार्यक्रमाचे आयोजक शिवशंभो प्रतिष्ठान अध्यक्ष विजय जाधव, उपाध्यक्ष माऊली पवार, खजिनदार अमोल काटवटे, सचिव शुभम लाटे, शिवशंभो प्रतिष्ठान कार्यकर्ते. आयोजित दिनांक 1/9/2024 रोजी सायंकाळी 4 वाजता होणार आहे.
नमस्कार, मी माऊली पवार. करकंब गावामध्ये प्रथमतःच गोपालकाला निमित्त दहीहंडी उत्सव 2024 या निमित्ताने दहीहंडीचा भव्य दिव्य असा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आम्ही व मोठ्या जल्लोषात साजरा करणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री भावी आमदार रणजित भैया शिंदे प्रमुख पाहुणे राहणार असून तसेच आपले करकंब गावचे लाडके उपसरपंच माननीय श्री आदिनाथजी देशमुख हेही राहणार आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण शिवकन्या तोडकर राहणार असून या कार्यक्रमाचे हे प्रमुख पाहुणे असून करकंब गावातील नागरिकांनी व पंढरपूर तालुक्यातील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. नमस्कार.
BR सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.